चोपडा दोन ज्वेलर्स दुकाने फोडण्याचा प्रयत्न, चोरटे सीसीटीव्हीत कैद. चोपडा शहरातील मेन गल्लीत सोन्या चांदीची दुकाने मोठ्या प्रमाणावर आहेत. मध्यरात्री शहरातील मेन रोडवरील दोन ज्वेलर्सची दुकाने मोटरसायकलवर आलेले अज्ञात चोरट्यांनी दुकानाचे शटर तोडण्याचे प्रयत्न सीसीटीव्ही कॅमेऱ्यात चोरटे कैद झाले आहेत. ज्वेलर्समध्ये चोरी झाली नसली तरी दुकान फोडण्याचे प्रयत्न केले असल्याने सर्व ज्वेलर्स मालिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सदर घटनेची माहिती चोपडा शहर पोलीस स्टेशनचे अधिकारी मधुकर साळवे यांना मिळाल्यानंतर त्यांनी तात्काळ आपल्या टीमच्या माध्यमातून शहरातील विविध भागात असलेले सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे फुटेज तपासणी केली असता काही कॅमेऱ्यांमध्ये चोरटे कैद झाले आहेत. चोपडा शहर पोलीस स्टेशनचे अधिकारी व स्थानिक गुन्हे शाखेचे कर्मचारी शोध घेत आहेत. लवकरच चोरटे पकडण्यात येईल असे उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब घोलप यांनी सांगितले.
सर, चोपडा शहरात रात्री ज्वेलर्सचे दुकान फोडण्याचा प्रयत्न केलेले आहे. काय सविस्तर आणि किती आरोपी त्या फुटेजमध्ये दिसतात?
हं, काल रात्री दोन तीन वाजायच्या सुमारामध्ये मेन रोडवरचे एक दोन अ, सोनाराची दुकानं आहे. अ, त्याचं शटर थोडं वाकवण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु ते काही त्यांना सक्सेस झालेलं नाही. अ, एका मोटारसायकलवर तीन संशयित अ, इसम चोर आम्हाला सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये अ, कैद झालेले आहेत. अ, त्याच्यावरून आम्ही त्यांचा शोध घेतो. अ, परंतु अ, सर्व व्यापारी, अ, विशेषतः अ, सराफ व्यापारी आणि इतर यांना आमचं आव्हान आहे की अ, आपल्या आपल्या मालाची सुरक्षेची काळजी व्यवस्थित घ्यावी. अ, दुकान बंद झाल्यानंतर जे काही सोनं वगैरे आहे ते व्यवस्थित लॉकरमध्ये ठेवावं. अ, जे संशयित इसम आम्हाला सी सी टी व्हीमध्ये दिसत आहेत त्याचा अ, चोपडा शहर अ, पोलीस स्टेशनची डी बी टीम आणि स्थानिक गुन्हे शाखा जळगाव यांची टीम शोध घेत आहे. लवकरच आम्ही त्यांना निष्पन्न करून आम्ही अटक करू.
ओके.